परभणी ते मुंबई लॉंगमार्च नाशिक येथे आज स्थगित. परभणी ते मुंबई लॉंगमार्च आज दिनांक आठ फेब्रुवारीला त्रिरश्मी लेणीजवळ नाशिक या ठिकाणी शासनाच्या आश्वासनानंतर स्थगित करण्यात आला असून एक सोमनाथ सूर्यवंशी यांच्या मृत्यूस जबाबदार असलेल्या पोलीस अधिकारी यांना निलंबित करण्यात यावे. दोन ज्या निरपराध नागरिकांवर खोटे गुन्हे दाखल करण्यात आले ते मागे घेण्यात यावेत. तीन कोम्बिंग ऑपरेशनची चौकशी करण्यात यावी. चार सोमनाथ सूर्यवंशी व विजय वाकोडे यांच्या कुटुंबियांना नुकसान भरपाई देण्यात यावी अशा अकरा मागण्या मागण्या मान्य करण्यात आल्या व पूर्तता करण्यासाठी एक महिन्याची मुदत देण्यात आली आहे. शासनाच्या वतीने परभणीच्या पालकमंत्री व आरोग्य राज्यमंत्री मेघना बोर्डीकर व आमदार सुरेश धस यांनी शासनाच्या वतीने आश्वासन दिले व ते मान्य करण्यात आले. एक महिन्यात पूर्तता न झाल्यास पुन्हा लॉंगमार्च काढण्यात येईल असे सांगण्यात आले आहे. यावेळी परभणीवरून लॉंगमार्चसोबत सहभागी झालेल्या नेते, स्त्री पुरुष कार्यकर्त्यांसोबत नाशिकमधील कार्यकर्ते उपस्थित होते. आता लॉंगमार्च मुंबईला न जाता सर्व नेते कार्यकर्ते परभणीला परततील. भारतीय कम्युनिस्ट पक्ष व दलित अधिकार आंदोलनाचे कार्यकर्ते परभणीपासून लॉंगमार्च सोबत प्रत्येक जिल्ह्यात सहभागी होते. परभणी येथील भाकप नेते कायमरेड राजन क्षीरसागर व माधुरी क्षीरसागर यांनी सुरुवातीपासून आंबेडकरी कार्यकर्त्यांना साथ दिली. औरंगाबाद येथे कायमरेड राम बाहेती व भाकप दलित अधिकार आंदोलनाचे कार्यकर्ते सहभागी होते. नाशिकला भाकप नेते कायमरेड राजू देसले व दलित अधिकार आंदोलनाचे कार्यकर्ते सहभागी होते. महादेव खुडे, मनोहर पगारे, पद्माकर इंगळे, भीमा पाटील, तल्हा शेख, कैलास मोरे, रफिक सय्यद, शरद अहिरे नाशिक येथे सहभागी होते. त्याआधी महाराष्ट्रातील वेगवेगळ्या जिल्ह्यातून कार्यकर्त्यांचे शिष्टमंडळाने परभणीला भेट देऊन जिल्हाधिकारी व पोलीस आयुक्तांना निवेदन दिले. सूर्यवंशी कुटुंबीय व वाकोडे कुटुंबीय यांची भेट घेतली. त्यावेळी औरंगाबादहून भाकप राज्य सह सचिव व दलित अधिकार आंदोलनाचे अध्यक्ष कायमरेड राम बाहेती व कायमरेड मधुकर खिलारे, नामदेव चव्हाण, बीड दलित अधिकार आंदोलन राज्य सचिव महादेव खुडे, मनोहर पगारे, भीमा पाटील, पद्माकर इंगळे नाशिक उपस्थित होते. त्याआधी भाकप वकील संघटनेच्या वतीने कायमरेड ॲड अभय टाकसाळ यांनी येथे प्रत्यक्ष भेटी घेऊन एकशे पन्नास पानांचा रिपोर्ट प्रसिद्ध केला आहे. परभणीवरून निघालेल्या लॉंगमार्चसोबत भारतीय कम्युनिस्ट पक्ष व दलित अधिकार आंदोलनाच्या कार्यकर्त्यांनी दिलेल्या सहभागाचा परभणीतील लॉंगमार्चचे नेतृत्व करणाऱ्या सर्वच नेत्यांनी वारंवार कौतुकाने उल्लेख केला. भाकप व दलित अधिकार आंदोलनाने इमानदारीने मनुवादी शासन, पोलिसी अत्याचाराच्या विरोधात पीडित जनतेच्या लढ्यासोबत भागीदारी केली व यापुढेही करत राहिलं. जय भीम, लाल सलाम. महादेव खुडे, राज्य सचिव, अखिल भारतीय दलित अधिकार आंदोलन.